चला अनुचित मागायचं नाही. थेट ब्रह्मलोक सर्वलोक सत्यलोक वैकुंठापर्यंतच मागायचं नाही. उचित मागायचंय. मग देव म्हणले मग उचित म्हणताय करून उचित प्रेम घाली हृदयात. आलो दान मागायचं. मग उचित काय आहे ते दहा पाच मागण्या धन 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 टाकून द्या ना कशाला बेजार करताय? साडे दहाच्या पुढे गेले. <laughs> महाराज म्हणले हे बघ देवा उचितही पाहिजे आणि उचित मागण्यांचा सुद्धा मला पसारा नकोय. गाठोडं बांधून न्यायचं नाही दहा पाच मागण्या तुझ्याकडे मागत बसायच्या नाही. उचितातली सुद्धा एकच.
मगन ते घेत तुझ प्रती आहे. मगन ते घेत तुझ प्रती आहे. मगन ते तुझ प्रती आहे. मगन ते तुझ प्रती आहे. मगन ते घेत तुझ प्रती आहे. मगन ते घेत तुझ प्रती आहे. मगन ते तुझ प्रती आहे. मगन ते तुझ प्रती आहे. अरे मगन ते घेत तुझ प्रती आहे. देशील तरी पाहिजे पांडुरंगा. तुझ प्रती आहे देशील तरी पाहिजे पांडुरंगा. मगन ते घेत तुझ प्रती आहे देशील तरी पाहिजे पांडुरंगा. तुझ प्रती आहे देशील तरी पाहिजे पांडुरंगा. या संताशी मिळवे त्याची माझ सोनाचे निरवे याची माझ देगी.
मागणे ते एक. उचित मध्ये भरपूर आहे पण ते भरपूर मला मागायचं नाही. उचित मध्ये मग दुसरं भरपूर जोडता येते ना. आणि काही नाही मागणे सुख संपत्ती राज्य चाड आणि हे अनुचित झालं. संत संगती देई चरण सेवा.
त्याला जोडून जेणे हा तुझा विसरण. आज तुझ्या विसराबद्दल काहीच मागायचं ह्या दोन्ही उचित मागण्या आहेत. हेची दान देगा देवा तुझा हे उचित आहे. पण आज उचितामधलं तुझा विसर न व्हावा नंतर एकच मागणे ते एक तुझं प्रती. न लगे मुक्ती धन. बघा मुक्तीचा तिरस्कार केलाच. न लगे मुक्ती वैकुंठ म्हणजे मुक्ती. एक मागणं तुझं प्रती आहे. देसी तरी आज तुकोबाराय मागतायत. पण देच असा आग्रह नाही. जसं तिथं हेच दान देगा चकारानं मागणे. आज चकार बिकार काय? आज तुकोबारायांचं उदाहरण कसं आहे बघा. एखाद्या पोरीचा बाप आहे. पोरीचं लग्न जमलंय. जाडजोड करून त्यानं सगळा जोड जमवत आणलाय. आता एक पाच पन्नास हजाराचा फरक आहे. खर्च आणि जवळची शिल्लक आणि करायचा खर्च. मग तो एखाद्या माणसाकडे जातो. ए दादा तुझ्याकडे आहे म्हणून दहा पाच लोकांनी सांगितलं. तुझ्याकडे मागितल्यावर तू नाही म्हणत नाही असंही माझ्या कानावर आलंय. आजवर काय तुझ्याकडे मागितलं नाही आपली पंधरा वीस वर्षाची ओळख आहे. गुण्या गोविंदानं आपण गाठ गाठी भेटी घेतल्या पण मागितलं नाही. आता लेकराचं लग्न काढलंय. जाडजोड छान जमलाय. एक पन्नास हजाराची तूट दिसायला लागली. त्यातही पंचवीसच काम एका नातेवाईकाकडे झालेच जमाय. तुझ्याकडून मला पंचवीस पाहिजे. आणि तिथं तो काय देच म्हणून बसतो का? बघू. माझी तर अपेक्षा आहे. तुला देता आलं तर बघ. आग्रह नाही फार असं तगादाच लावणार नाही. पण होत असेल तर तुकोबाराय आज त्या सौम्य भूमिकेत आहे. देशी तरी पाहे. बघ तुला देता येत असलं तर बघ. मी काय जास्त मागणार नाही. पहिलं तर आम्हाला मागणं उचित वाटत नाही. त्यात तू म्हणाला मग तुझ्याकडूनच उचित करून घेतलं उचिताची यादी घेतली. त्या यादीमध्ये सुद्धा दोन चार मागत नाही. एकच मागायचं. मग एक मागायचंय ते सुद्धा देण्याबद्दल तुला फार आग्रह धरत नाही. देशी तरी पाहे बघ देता आलं तर बघ. देव म्हणले तो बाबा पाच पाच जन्म घेऊन तुम्ही माझी सेवा करता. आणि इतकं परक्यासारखं आणि लांबच्या माणसासारखं मागायचं असतं. अरे तुमचा हक्क आहे माझ्यावर. तुम्ही हक्कानं मागायला पाहिजे. देशी तरी पाय म्हणूच नका. हक्कानं मागा काय देऊ सांगा. मग देवाचं हक्कानं मागा म्हणणं आहे. आणि तुकोबारायचं एकच मागणं आहे. त्या एका मागणीचा निर्देश आहे दुसऱ्याच्या.
या संतासी रवीची माझा या संतासी रवीची माझा
या संतासी निर्वेची माझा या संतासी निर्वेची माझा.
तासी निरवी हेची मज देई या संतासी निरवी हेची मज देई.
निरवे
अंत तुझे काही न मागो देवा अंत तुझे काही न मागो देवा या संतासी निरवी हेची मज देई या संतासी निरवी हेची मज देई.
विठोबा रखुमा पहिलं शब्द आहे मागणे ते एक. आणि दुसऱ्या शब्दात पुन्हा देवाला अजून सांगितलंय अनेक तुझे काही न मागे. तुझे म्हणजे दुसरं काहीच नाही. एकच मागणं तुझे काही न मागे तूच. मग एक मागणं काय? या संतासी निरवी. निरवी शब्दाचा अर्थ स्वाधीन कर. सुपूर्त कर त्यांच्या हातात आम्हाला देऊन टाक. दुसरा एक रोज म्हणतो ना आपण अभंग हरिपाठामध्ये म्हणतो. हरिपाठ झाल्यावर कृपाळू सज्जन त्याचा शेवट वाचा. तो का म्हणे तुम्ही निरविल्यावर. मग मज हरी तुम्ही हाताला धरून आम्हाला देवाच्या ताब्यात दिल्यावर. निरवणं म्हणजे ताब्यात देणं स्वाधीन करणं सुपूर्त करणं. तुम्ही आम्हाला देवाच्या ताब्यात दिलं त्याच्या बापाची तरी हिंमत आहे का आम्हाला बाजूला करायची? मग मज हरी धरी तिच्या हाती संत कृपावंत पाळी पंढरीनाथ देवा एक काम कर. तू आम्हाला तुझ्या हातानं देवा संतांच्या ताब्यात दे. आणि तुम्हाला सांगू का? जे जीवन संतांच्या स्वाधीन झालं त्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. ज्यांनी ज्यांनी स्वतःला संतांच्या स्वाधीन केलं हे बघा नाही. आता आपल्या अंकुश महाराज आपल्या गावचं एक बड्याच लेकरू. भगवान बाबाच्या स्वाधीन झालं. शास्त्रीजींनी त्यांचा अंगीकार केला. तुमच्या सप्त्यात कीर्तनाला उभा राहिला. संतांच्या स्वाधीन करायचं. आज गडावर असे शंभर आहेत. हे सगळे सगळे चार चार जण तिकडचेच. इथलेच आहेत. सुमित सुमित.
दोन दोन झाले आता.
बडे बडे दोन.
एक. दोन बडे हा. स्वाधीन. संतांनी संतांच्या सुपूर्त केलं वाया जात नाही. महाराज भगवान गडावर शंभर विद्यार्थी. त्याच्यामध्ये पंचवीस विद्यार्थी पीएचडी करतायत पंचवीस. येत्या दोन वर्षात आतापर्यंत सात आठ झाले डॉक्टर. येत्या दोन वर्षात आणखी दहा बारा डॉक्टर. म्हणजे दोन वर्षात पंचवीस विद्यार्थी एम ए पीएचडी झालेले असतील भगवान गडाच्या तालमीत तयार झालेले. संतांच्या स्वाधीन झालं की आळंदीत जोग महाराजांची संस्था आहे. शंभर वर्ष झाले एकशे पाच वर्ष. बस. शास्त्रीजी भगवान बाबा बंकट स्वामी आम्ही इथून तिथून आम्ही सगळे त्याच संस्थेचे विद्यार्थी. बंकट स्वामी मामासाहेब मारुतीबुवा गुरव लक्ष्मण बुवा इगतपुरीकर हे चार शिष्य जोग महाराजांचे. आणि ह्या चार जणांनी महाराष्ट्र ढवळून काढला. त्यात स्वामीच्या हाताला हे दोन हिरे लागले. बाबा आणि भाऊ. आणि बाबांनी उपकार लगेच फेडले महाराज. स्वामींच्या हाताला बाबा लागले. बाबांनी स्वामीच्या घरातलं लेकरू हाताला धरलं. भीमसिंह बाबा म्हणजे स्वामींच्या घरातलं लेकरू. बाबांचं जीवन स्वामीच्या स्वाधीन झाल्यामुळं घडलं तर भीमसिंह बाबाचं जीवन बाबांच्या स्वाधीन झाल्यामुळं घडलं. हे संतांनी अंगीकार केला. अहो माणसांचं जीवन जाऊ दे. आता हे तर वारकरी जीवन आहे. आम्ही गडाच्या परंपरेतून हे वारकरी कीर्तनकार होतील नवल नाही. आता गडाच्या परंपरेतून येणाऱ्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्राच्या पोलीस प्रशासनामध्ये शेकड्यानं पी एस आय महाराष्ट्राला गडातून दिल्या जाते. स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन केंद्र गडावर स्थापन झालं. त्याचं उद्घाटन झालं. आणि माझं नशीब किती चांगलं. की रिबीन कापायला शास्त्रीजीने माझ्या हातात हे दिली कात्री दिली म्हणजे. त्या दिवशी तीन ठिकाणचं उद्घाटन केलं ना. एक अभ्यासिकेचं केलं एक स्टडी रूमचं केलं आणि एक लायब्ररीचं केलं. त्या तिन्हीतल्या एका कक्षाची रिबीन कापायची संधी मला. शास्त्रीजी लय हसले. शास्त्रीजी म्हणले अरे मुंडेच्या हातानं कापा. मुंडेची गरज आहे म्हणले आपल्याला. हा विनोद केला. ह्याच्या हाताने कापा म्हणले. आता गडाच्या माध्यमातून एमपीएससी ची तयारी करते पोरं. दरवर्षी पाच दहा पाच दहा पोरं पास आउट झाले तर येणाऱ्या दहा वर्षामध्ये शे दोनशे पी एस आय आपल्या भगवान बाबांच्या नावाखाली महाराष्ट्राला मिळालेले असतील. संतांच्या स्वाधीन झालेलं जीवन कोणत्याही क्षेत्रात गेलं तर ते नाव केल्याशिवाय राहत नाही. आम्ही तुमच्यासारखीच गरीब कुटुंबातली लेकर आहे सामान्य शेतकरी कुटुंबातले लेकर आहेत. आमच्या बापाला तर सहा पोरी होत्या माणसं त्याच्या पाठीवर आम्ही दोघं झालो.
फार फार आमचा बाप आम्हाला कुठवर शिकविलं असतं? पदवीधर करून बीएड गेड करायला लावलं असतं आणि एखाद्या संस्था चालकाच्या शाळेवर दहा पाच रुपये भरून शिक्षक म्हणून लावला असतं. ह्याच्या पलकड काही गेलो नसतो. आमच्या घरात थोरला भाऊ प्राचार्य झालाय शाळेवर. मग त्याच्या माग माग आम्हाला कुठेतरी लावलं असतं. आज जग ओळखतंय महाराज आम्हाला. एकशे अडतीस देश टीव्हीवर पाहतात. जगाच्या कानाकोपऱ्यात आमच्या नावाची ओळख झाली. कुठेही एस टी स्टँडलाही आम्ही दिसलो तर ते तुकाराम शास्त्री टीव्हीवर दिसते. बस. ही ओळख आम्हाला त्या गौड महाराज संस्थेनं दिली. आम्ही त्याच्या स्वाधीन झालो आणि त्या गुरूंच्या स्वाधीन झालो त्यांनी आमचा अंगीकार केला. माणसांचं सोडा मी जनावराचं सांगतो. एका रेड्याला मुकुंदराज स्वामींनी स्वीकारलं. तो रेडा दर्शनाचा विषय झाला. ते घोडा दर्शनाचा विषय झाला. एका रेड्याला माऊलीने स्वीकारलं. तो रेडा समाधीचा विषय झाला. रेड्या मुखी वेद बोलविला गर्व द्विजांचा आणि द्विजांचा गर्व हरण केला आणि त्या रेड्याचा अंगीकार केला. समाधी झाली महाराज सव्वा सातशे वर्ष झाले. सप्ताह होतो तिथं सप्ताह. कोणा पुढं? सात दिवसाचा सप्ताह रेड्याच्या समाधी पुढं. महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार संत महात्मे दोन तास गुणगान करतात कोणाचं? आणि कीर्तनानंतर पायावर डोकं ठेवून दर्शन घेतात कोणाच्या? संतांनी अंगीकार केलेला रेडा समाधीचा विषय. आलामचं जाऊ द्या आता हे सव्वा सातशे. आत्ताच उदाहरण सांगतो. वाखरीच्या रिंगणात तुम्ही जातात ना? चार दोन तरी गेले असतील ना? वाखरीचं रिंगण रिंगणामध्ये रिंगण झाल्यावर माणसं घुटमळतात. कशासाठी? रिंगण होऊन गेल्यावर माणसं तिथं घुटमळतात. कशासाठी? माती माती कपाळाला लावायची म्हणून. कशाची माती? घोड्याच्या पायाखालची माती. मी तुम्हाला म्हणतो घोड्याच्या पायाखालचीच माती पाहिजे तर बडेवाडीत घोडे येत नाही का? लगन सराई चार दोन घोडे येतात ना. तर तुम्हाला माहित आहे घोड्याच्या पाठीवर एक येड आहे ह्याच्या कशाला पाया पडायचं? आपल्यातलंच एक बसलंय त्याच्यावर. त्या घोड्याच्या पायाची माती का? आपल्याला माहीत आहे त्याच्या पाठीवर साक्षात माऊली बसले. माऊली तुकोबारा यांच्या पादुका पाय पाठीवर वागवल्या तर त्या घोड्याच्या पायाखालची माती चंदन झाली कपाळाला लावण्याच्या उंचीची झाली. पण तुकोबारायाची भावना ही आहे. जनावरांचा जनावर जर तुमच्या स्वाधीन झाले तर ते वंदनीय झाले. मग आम्ही माणसं का वंदनीय होणार नाही? मग देवा आम्हाला त्यांच्या स्वाधीन करा. या संतासी निरवी म्हणजे स्वाधीन करा. हेच मज दे. आणि देवा आता उगं तू पसारा लांबवत बसशील. हे देऊ का ते देऊ का? मला माहीत आहेस. तू का म्हणे तो तू तू उदाराची रास आहेस. उदार तू हरी ऐसी कीर्ती आम्हाला माहीत आहे.
चराचर.
अनेक गोष्टी देण्यास तू उदार आहेस. पण ही गोष्ट तुलाही सुटत नाही. संत संगती दुसऱ्याला का देव देत नाही? देवाला स्वतःला ती पाहिजे असते. संतांचा सहवास ही गोष्ट तुलाच आवडते. म्हणून इतर गोष्टीत तू उदारपणा दाखवतोस. पण संतांच्या स्वाधीन जीवाला करण्यामध्ये तू कंजूसपणा करतोस. माझ्या बाबतीत कंजूसपणा करायचा नाही.
तुका म्हणे आता उदार तू होई. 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 तुका म्हणे मज ठेवी पायी संतांचिया मज ठेवी पायी संतांचिया मज ठेवी पायी संतांचिया मज ठेवी पायी संतांचिया या संतासी निरवी हेची मज देई या संतासी निरवी हेची मज देई या संतासी निरवी हेची मज देई या संतासी निरवी हेची मज देई.
तुझे
आणि तुझे काही न मागे तुझ आणि तुझे काही आ, आ, आणि तुझे काही न मागो आणि तुझे काही न मागे तुझ न मागे तुझ आ आ आणि तुझे काही न मागो तुझ न मागो तुझ
आणि आणि काही न मागो तुझ आणि ग आणि ग
आणि तुझे काही न मागो देवा देवा आणि तुझे काही न मागो देव आणि तुझे काही न मागो तुझ आ आ आणि तुझे काही न मागो दे आ ए आणि काही न मागो देवा आ आ आ आ
तुझे काही न मागू देवा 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 आ
तुका म्हणे आता उदार तो होई मज ठेवी पायी संतांची. पडोनी राहीन तय ठाई उगाची संतांची. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापे. संताची पायी हा माझा. तनु मनु जीवे चरणासी. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया.
हे ज्ञान पैगा बरवे जरी मनी आती तरी संताया भजावे. बस पायाजवळची जागा महत्वाची. ती पटकावली की सगळं जीवनात प्राप्त होतं. मुंडे साहेबांना बरोबर हे लक्षात आलं. भगवान बाबांच्या पायाची जागा त्यांनी पटकावली. ते म्हणायचे भगवानगड म्हणजे माझं पंढरपूर आणि भगवान बाबा म्हणजे माझा विठोबा. मी लोक महाराष्ट्राचे भाविक पंढरीच्या विठोबाचे वारकरी आहेत. मी भगवान गडाच्या विठोबाचा वारकरी म्हणायचे. त्यांना गडावरून मुंबई दिसायची त्यांना गडावरून दिल्ली दिसायची. बाबांवर एवढी निष्ठा होती म्हणून हिमालयाची उंची साहेबांना प्राप्त झाली. आणि त्या उंचीवर जाऊन बाबांना ते विसरले नाही. भारताच्या पोस्टाच्या तिकिटावर बाबांचा फोटो आला. बाबांच्या फोटो सह भारतीय डाक विभागाचं पोस्टाचं तिकीट प्रमोदजी महाजन केंद्रीय प्रसारण मंत्री असताना मुंडे साहेबांच्या प्रयत्नामधून ते काम झालं. दुसरं भगवान बाबांना राष्ट्रसंत ही पदवी रीतसर भारत सरकारनं बहाल केली आहे. आणि त्याचं सर्व श्रेय मुंडे साहेबांना जातं. बाबांच्या जीवनचरित्राची फाईल घेऊन महाजन साहेबांच्या सहकार्यानं अटलजींच्या टेबलावरती फाईल ठेवली आणि बाबांच्या फाईलवर राष्ट्रसंत हा केंद्र सरकारचा शिक्का मुंडे साहेबांनी मारून आणला. म्हणून बाबांच्या पायाजवळ निष्ठा साहेबांची आणि साहेबांच्या द्वारा बाबांची कीर्ती जगभर असा गुरु शिष्याचा योग. म्हणून मज ठेवी पायी संतांची सेवा संपली. सर्वांना कोटी कोटी धन्यवाद. गाव बडेवाडी खरंच बडे लोक. मोठ्या मनाची माणसं आहेत. म्हणून छोट्या पन्नास घराचं गाव पण घरात एकही माणूस न थांबता सगळे इथं बसतात. ही आपली परमार्थावरची आवड आहे बाबांवरची निष्ठा आहे. या निष्ठेचं फळ नक्की आपल्याला मिळेल. गावकऱ्यांना कोटी कोटी धन्यवाद मारुती महाराजांनी खूप आग्रह केला. खरं तर उद्या माझ्या घरी स्वतःचा मोठा कार्यक्रम आहे. नगर भोजन आहे माझंच उद्या जिरेवाडीला. तरीही आज तिकडं स्वयंपाक चालू करून दिला आणि आलो. शेवटी बडे बोलवतात म्हणल्यास मुंडेनं नकार कसा द्यावा? अहो तुम्ही बडे माणसं आहेत. तुम्ही मुंडेच काय एक दिवस बोलवले तर सानप सुद्धा येतील. काळजी करू नका. तुम्ही हक्काने जर बोलवलं तर बाबा सुद्धा येऊन जातील.
सगळी मंडळी कोटी कोटी धन्यवाद. आज बापूचा योग लागला. आमचा आम्ही दोघं असलो की मग मला इतका मूड येतो कीर्तनाला मग. मी टेन्शनच घेतलं नाही. आज आरडायचं काम इकडे देऊन टाकलं तुमच्या. एवढे असताना म्हणलं आपण जास्त काय आरडायचं गरज नाही. पण मला आरडता बी येत नाही. मी आरडलो तर चिरकल्यासारखं होते. त्यामुळं आपलं म्हणलं एवढी मंडळी आहे. बापू आले प्रसाद महाराज आले राम महाराज तर आहेतच रोज. ही सगळीच मंडळी हनुमंत महाराज आहेत गावकरी आपले दोन आहेत. सर्वांना धन्यवाद. एक छोटस झालंय गोपाळ महाराज आता कीर्तन झालंय. ज्ञानेश्वर माऊली घेतो करा पण. यांच्याकडे एक काम आहे माझं त्याच्यात कशाला घ्यायचंय? ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.